पण या कैदेत या डगलसच्या मनाला जराही नकारात्मकता शिवली नाही. बघता बघता तो सराव करायला लागला, कसून सराव करायला लागला. डोळ्यापुढं फक्त आकाशात पुन्हा भरारी घ्यायचा एवढं स्वप्न तरळत होत. जगातलं हे सगळ्यात मोठं आतर्क होतं की गुडघ्यापासून पाय नसलेला कोणी वैमानिक आभाळात भरारी घ्यायला निघालाय, विमान चालवायला निघालाय. डगलस बेडर ऐकला असेल. आमच्याकडे शूरवीराला बेडर असं म्हटलं जातं. काय बेडर माणूस आहे, आगीत घुसायला मागं पुढं बघत नाही, पाण्यात पडायला मागं पुढं बघत नाही, कुठल्याही संकटात घुसायला लगेच तयार असतो. ही जी प्रवृत्ती आहे त्याला बेडरपणा म्हणतात. आता बेडर शब्द कसा आला तो प्रश्नच आहे, पण ब्रिटिश वैमानिक डगलस बेडर, त्याचं आडनावच बेडर आहे, त्याच्यावरनं तर बेडर शब्द आला नाही ना असं म्हणायलाही जागा आहे. हा डगलस बेडर एकोणीसशे दहा सालचा जन्म त्याचा. त्याचे वडील दुसऱ्या महायुद्धामध्ये धारातीर्थी पडले. याची उर्मी होती विमान चालवायची, पायलट व्हायची. घरच्यांचा विरोध प्रचंड, का तर वडील अरे त्या महायुद्धात धारातीर्थी पडलेत, आता तुला परत सैन्यात जाऊ देणार नाही. पण त्यांनी ऐकलं नाही. स्वतःच्या प्रचंड इच्छाशक्तीच्या बळावर त्यांनी पायलटचं प्रशिक्षण पूर्ण केलं. घरच्यांचा प्रचंड विरोध असताना सुद्धा तो रॉयल एअरफोर्स मध्ये दाखल झाला आणि बघता बघता कसलेला वैमानिक म्हणून त्याची कारकीर्दही चालू झाली. पण बेडरच होता, भीती शब्दच त्याच्या शब्दकोशात नव्हता. तो सातत्याने विमानात बसल्या बसल्या कसरती करत राहायचा. विमान हवेत वेगानच घेऊन जा, अगदीच वर घेऊन जा, सरळच घेऊन जा, सरळ खालीच घेऊन ये, मध्येच उसळी मार, मध्येच तिर, काही अफाट कसरती अचाट. या बेडरपणातनच त्याने आपल्या मित्रांबरोबर पैज लावली आणि ही पैजच त्याच्या जीवावर बेतली. विमानाची कसरत करत असताना, पैजेसाठी कसरत करत असताना त्याच्या विमानाचा भयंकर अपघात झाला आणि अत्यंत रक्तबंबाळ अवस्थेत त्याला हॉस्पिटलमध्ये भरती केलं गेलं. नशिबानं वाचला, पण गुडघ्यापासून दोन्ही पाय कापून काढावे लागले. डगलस जगतो की मरतो अशी एकीकडे बाहेर वार्ता चालू होती, पण जीवावरच वाचलेला आणि पायावर निभावलेला डगलस, त्याला खचणं माहिती नाही, त्याला भीती माहिती नाही. हा पाय कापलेला डगलस स्वप्न कशाची बघत होता तर परत विमान उडवण्याची. एवढ्या अपघातात, एवढ्या जायबंदी होऊन पाय निघून सुद्धा हा माणूस काय म्हणतोय, मला विमान उडवायचंच आहे, मला आभाळात भरारीच घ्यायची आहे. ही जी उर्मी आहे त्याला इच्छाशक्ती म्हणायचं. कित्येक दिवस त्यांनी हॉस्पिटलमध्ये काढले. डॉक्टरांना वाटलं नव्हतं हा जगेल. नात्या गोत्यातल्या लोकांनी आशा सोडून दिली होती. घरचे तर हा घरी येईल का याच भ्रमात होते. पण निव्वळ इच्छाशक्तीच्या बळावर गुडघे कापलेला हा डगलस बेडर घरी परतला. चालायची उर्मी गप्प बसू देना.
लोखंडी पाय बसवले त्यांनी. त्यावेळी आता सारखे हलके पाय नव्हते जे बसवतात ते, लोखंडी पाय, ते घेऊन पाय उचलणं अशक्य, एवढं ओझं तेच, पण तरी हे ते ओझं पेललं. बघता बघता तो सराव करायला लागला, कसून सराव करायला लागला. डोळ्यापुढं फक्त आकाशात पुन्हा भरारी घ्यायचा एवढं स्वप्न तरळत होत. आपली शरीर रचना आता काय राहिली, अजिबात गय नव्हती. अपघातानं आपल्याला परत वैमानिक होता येईल ना, अजिबात भय नव्हतं. मला फक्त भरारी घ्यायचा आहे बस. ते लोखंडी पाय लावून आस्ते आस्ते त्यांनी एक एक पाय उचलायला सुरुवात केली. बघता बघता त्यांनी चालायला सुरुवात केली. हातात आधाराला काठी होती. एके दिवशी त्याने काठी फेकून दिली. मला कुणाच्या आधाराची गरज नाही, माझा आधार मीच असेन. इच्छाशक्ती अफाट. काठी फेकून आता चालायला लागला. आणि त्यांनी ठरवलं, चालतोय ना, आता पळून बघूया. आणि बघता बघता डगलस त्या लोखंडी पायावर पळायला लागला. पडला, धडपडला, परत लागलं, खरचटला अफाट, पण पळाला. पळणं जमू लागलं. आणि त्या दिवशी डगलसने ठरवलं, आपण पहिल्यासारखा आता गोल्फ खेळायचं. गोल्फ खेळणं सोपं आहे, अशक्य कोटीतली गोष्ट आहे. लोखंडी पाय लावलेला डगलस मैदानावर आला गोल्फची स्टिक घेऊन. पहिला शॉट मारायला गेला, धाड दिशे ढासळला. दुसरा शॉट मारायला गेला, ढासळला. तिसरा, चौथा, तब्बल चाळीस वेळा ढासळला, चाळीस वेळा. अखेर एक्केचाळीसाव्या वेळी त्याचा शॉट बरोबर बसला, तोही न पडता. चाळीस वर चाळीस वेळा पडून एक्केचाळीसावा शॉट न पडता त्यांनी पार पाडला. आणि तिथून सुरुवात झाली त्याच्या गोल्फ खेळण्याला. वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी तो पुन्हा विमानात बसला. जगातलं हे सगळ्यात मोठं आतर्क्य होतं की गुडघ्यापासून पाय नसलेला कोणी वैमानिक आबळात भरारी घ्यायला निघालाय, विमान चालवायला निघालाय. पण तो विमानात बसला आणि अत्यंत कसलेल्या वैमानिकासारखं पाय नसतानाही त्यांनी विमान उडवलं. रॉयल एअरफोर्स मध्ये त्याला परत नोकरी मिळाली वैमानिक म्हणून, कारण त्यावेळी ब्रिटिशांना वैमानिकांची गरज होती, तुटवडा होता, त्याला मिळालं का. पण दुसऱ्या महायुद्धात त्यांनी तब्बल शत्रू राष्ट्राची तेवीस विमानं पाडली. तीनशे विमानांच्या ताफ्याचं कॅप्टनशिप त्याच्याकडे होतं. तो चालायला लागला तर कुणाला वाटायचंच नाही की याला गुडघ्यापासून पाय नाहीत. पाय नसताना त्याचा बेडरपणा आणि निडरपणा संपला नव्हता. एवढ्या अपघातातनं कसे बसे बचावलोय, आता उगाच परत धोका पत्करायला नव्हतो म्हणून त्याच्या कसरती थांबल्या नव्हत्या. विमानाच्या कसरती चालूच होत्या. महायुद्धाच्या काळातच परत त्याच्या विमानाला अपघात झाला आणि तो नाझींच्या तावडीत सापडला. पण पाय नसलेला वैमानिक म्हणून जगभर कीर्ती झालेला हा डगलस नाझींचाही परिचित होता. त्यांनी त्याला ठार मारला नाही, त्याला जिवंत ठेवला.
त्याने पळून जायचे खूप प्रयत्न केले, पळता तर आलं नाही. पण या कैदेत या डगलसच्या मनाला जराही नकारात्मकता शिवली नाही. प्रत्येक गोष्टीचा त्यांनी सकारात्मक विचार केला. काय विचार केला? डगलस म्हणाला, बरं झालं या विमान अपघाताच्या वेळी माझे पाय लोखंडाचे होते, फक्त या अपघातात ते लोखंडाचे पाय निसटले, खरे पाय असते तर मला किती वेदना झाल्या असत्या. वाईटातूनही कसं चांगलं शोधायचं हे डगलस सांगतो. अरे कसली नकारात्मकता घेऊन बसला? कोण म्हटलं गरीब आहे म्हणून तक्रार करायची? अरे तुम्ही गरीब असणं हे तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी मिळालेली सगळ्यात मोठी संधी आहे. कोण म्हणतं तुम्हाला डोकं कमी आहे? असेलच तर तुम्हाला बुद्धिमान होण्यासाठी परमेश्वरानं दिलेली ही सगळ्यात मोठी संधी आहे. कोण म्हणतं तुम्ही माग आहे? अरे मग माग आहात ना, मग तुम्हाला देवानं दिलेली ही पुढे जाण्याची अपूर्व संधी आहे. नकारात्मकता कशाला घेता? उरात सकारात्मकता पेरा हा सगळ्यात मोठा संदेश दिला डगलसनी. बरं झालं मला लोखंडाचे पाय होते, खरे पाय असते तर किती वेदना झाल्या असत्या. त्याच्यानंतर या डगलसला सोडून दिलं. ब्रिटिश मधला सगळ्यात मोठा मानाचा पुरस्कार ब्रिटिश नाईटहूड हा त्याला देण्यात आला. उर्वरित आयुष्यात त्यांनी नंतर अपंगांसाठी काम केलं. पण जे नाही त्याच्याबद्दल कधी दुःख व्यक्त करायचं नाही, जे आहे त्याच्याबद्दल कधी कमीपणा बाळगायचा नाही. जे आहे जसं आहे ते सोबत घ्यायचं आणि ध्येयाच्या दिशेनं धावायचं आणि जोपर्यंत ध्येय गाठत नाही तोपर्यंत पळत राहायचं. हा सकारात्मक संदेश हा डगलस बेडर देतो. अरे पाय नसलेला माणूस जर आभाळात भरारी घेऊ शकतो तर आम्ही चांगले आहोत, ठणठणीत आहोत, आम्हाला यशाच्या आभाळात भरारी घ्यायला अडचण ती काय? माणसं शरीरानं आजारी असली तर चालतात, पण आजारी असलेली माणसं चालतात.